नमस्कार मैत्रिणींनो, मी शिवानी, Shivani's kitchen आपले स्वागत करते. आज आपण बघणार आहोत सुरळीची वडी अर्थात खांडवी कशी बनवायची ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेणार आहोत ताक, एक वाटी बेसन, अर्धी वाटी ओल्या नारळाचा किंवा खोबऱ्याचा खीस, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, चिमूटभर हिंग, 1 चमचा मोहरी, 1 चमचा तीळ, मीठ चवीनुसार, हिरव्या मिरचीचा ठेचा 1 चमचा आणि आल्याची पेस्ट अर्धा चमचा. प्रथम आपण एका बाउलमध्ये बेसन घालून त्यात आल्याची पेस्ट, हिरव्या मिरचीचा ठेचा, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्यामध्ये आता बेसन घेतलेल्या वाटीप्रमाणेच 2 वाट्या ताक मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आपण छान असं एकजीव करून घेऊयात. यामध्ये एकही गुठळी पडता कामा नये याची आपण काळजी घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. एक कढई घेऊन त्यामध्ये गाळणीने हे सर्व पीठ गाळून घ्यायचं. पिठामध्ये मसाल्याचा फ्लेवर ऑलरेडी गेलेला असल्यामुळे आता आपण हा मसाला काढून घेऊयात, कारण हा मसाला त्यात असला तर त्याच्या गुठळ्या व्हायचे चान्सेस असतात, त्यामुळे मसाला काढून घ्यायचा. आता आपण हे मिश्रण मंद आचेवरती शिजवून घेऊयात व शिजेपर्यंत त्याला एकसारखे ढवळत राहायचे, त्याच्यामुळे त्यात गुठळ्या होणार नाहीत. याचा छान पिवळसर रंग येण्यासाठी तुम्ही फूड कलरचा वापर करू शकता, पण मी यात चिमूटभर हळद घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काहीही घालू शकतात. मिश्रण छान घट्टसर होईपर्यंत ढवळत राहायचं. आता ताटाला तेल लावून ते पीठ त्यावर टाकून घ्यायचं आणि पटापट पसरवून घ्यायचं. ही प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची असते, कारण पीठ थंड झाल्यानंतर याला पसरवायलाही त्रास होतो आणि याच्या वड्या काढायला पण जमत नाहीत. आता याला थंड होऊ द्यायचं. कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये मोहरी, तीळ, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याचा तडका घालून घ्यायचा. आता ताटाला लावलेले पीठ थंड झालेले आहे, त्याला कट देऊन घ्यायचे आणि अशा पद्धतीने रोल करून घ्यायचे. रोल करायची प्रोसेस थोडी वेळ लागणारी आहे, पण या खांडवीस खायला अतिशय अप्रतिम आणि टेस्टी लागतात. तुम्ही एक वेळेस करून बघाल.
या प्रकारे आपण सर्व रोल तयार करून घेणार आहोत. या प्रकारे आपले सर्व रोल तयार करून झालेले आहेत. आता यावर तडका आणि खोबऱ्याचा किस घालून घेऊयात. या प्रकारे आपली खांडवी तयार आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.